नमस्कार, आज आपण नवरात्री उपवासासाठी अगदी झटपट होणारा साबुदाणा पराठा बनवत आहोत. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर पराठा बनवण्यासाठी दोन बटाटे उकडून गार करून घेतलेले आहेत. त्याची साल काढून ते बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. जर बटाटे उकडण्याचा टाइम जर बाजूला ठेवला तर ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला फक्त पाच ते दहा मिनिटं लागतात. बटाटे किसणीने चांगले बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये दोन वाटी भिजून घेतलेला साबुदाणा टाकायचा आहे. तर वाटीने मोजून दोन वाट्या साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आता त्याच वाटीने यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून यामध्ये टाकायच्या. चवीनुसार मीठ टाकायचं. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर, जिरे किंवा काळी मिरी खात असेल तर ते पण तुम्ही यामध्ये टाकू शकतात. आता हे सर्व छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त याचं पीठ मळून घ्यायचं. तर छान असं मऊसूत पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. आपण लगेच याचे पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बटर पेपर घेतलेला आहे आणि मळून घेतलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा, हाताला थोडंसं तूप लावायचं आणि छान असं याला मऊ करून घ्यायचं. आता हा गोळा बटर पेपरवरती ठेवायचा आणि हाताच्या साहाय्याने याचा छान असा पराठा बनवून घ्यायचा. तर या पराठ्याच्या कडा अजिबात फाटत नाही. जर तुमच्या पराठ्याच्या कडा जर फाटत असेल तर एखाद्या झाकणाने तुम्ही त्याला गोल करून घेऊ शकतात. तर छान असा गोलगरीत हा पराठा मी बनवून घेतलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता आपण याला भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी तव्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. उपवासाला तुम्ही शेंगदाण्याचं तेल देखील वापरू शकतात. आता तयार केलेला पराठा तव्यावरती टाकून घ्यायचा आणि बटर पेपर काढून घ्यायचा. हा पराठा आता मीडियम टू लो हीटवरती तूप लावून दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला उपवासाचे जास्त तेलकट पदार्थ खायला आवडत नसेल तर तुमच्यासाठी हा ऑप्शन खूप चांगला आहे. फक्त एक चमचा तुपामध्ये बनवून तयार होतो. तर तुम्ही पण या पद्धतीचा हा साबुदाणा पराठा नक्की बनवून बघा. तर आपण सर्व पराठे याच पद्धतीने बनवून घेऊया. तर या ठिकाणी आपण सर्व पराठे बनवून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असा हा पराठा बनवून तयार झालेला आहे आणि मेन म्हणजे कमीत कमी तेलामध्ये झालेला आहे. हा पराठा तुम्ही दही, नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. तर ह्या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.